गौरी, नितीन
कुठं आहे? दिस आले आले.
आले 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 आले.
या.
भाऊजी, ताई,
काय बरी का?
हां बरं आहे का तुम्ही?
हा दरे सामान आणलंय गावाकडून जरा.
बसा बसा बसा.
हा.
नितीन कामावर गेलाय का?
त्यांनी कामावर गेलेत. काय विशेष?
काय नाही, आपलं आलो बरेच दिवस चक्कर नाही मारली, म्हणलं नितीनकडे जाऊन यावा, काय बरं आहे का त्याचं? तुमचं बरं चाललंय ना?
बरे बरे. तुम्ही?
हा, मी पण एकदम मजेत.
आम्ही बरे.
मध्ये काय आजारी होता तुम्ही, काय दुखत होतं का?
बरं नव्हतं, ठीक आहे आता.
हा हा, आता व्यवस्थित आहे ना?
हम्म.
नाही, मी त्यामुळेच गडबड केली. हिला बी म्हणलं चल 2 दिवस काम करू लाग, तुम्हाला आराम होईल तेवढाच.
कशाला उगाच.
हा मग ते काय आलं ते सांगा.
बरं हा, कामाचं बोलायचंच राहिलं,
हां बोला ना.
हा
तेच म्हणलं तुम्हाला भेटणं होईल आणि महत्वाचं बोलू.
हम्म.
काय आहे, आपल्या वडिलांची म्हणजे नानांची पित्र आले दादा, तर ती पित्र घालून घेतली असती.
हा.
नितीन आणि तुम्ही आहे ना पुढल्या गुरुवारी या घरी.
आता ते होते तेव्हा त्यांची आपण भरपूर सेवा केली आणि असल्या प्रथांवरती माझा विश्वास नाही भाऊजी, खरं सांगायचं म्हणजे.
अगं तसं नसतं, पण ती जी परंपरा आली ती आपण पार पाडलीच पाहिजे.
तुमचं खरं आहे ताई, पण मला असल्या गोष्टींवरती विश्वासच नाहीये. मग ते काय उपयोग आहे करून?
पण असं नसतं ना, आता आपल्या सासूनी केलं, आज्या सासूनी केलं, मग ते आपण तर करायला पाहिजे ना. हा जरी विश्वास नसला तरी पण ते करायला पाहिजे, आपली परंपरा आहे ती.
बरोबर आहे तिचं. कसं आहे माहिती आहे का, आपल्या पूर्वजांनी जी प्रथा पाडली का ती तर आपण पाळली पाहिजे.
हा
आणि विधी येतो करायला काय हरकत आहे.
हा
नितीन आणि तुम्ही एक दिवसाचा खेळ, तेवढ्यात तुम्ही येऊन गावाला भेट देऊन होईल, आपल्या ते पित्राचा बी कार्यक्रम होईल, तुम्ही 2 दिवस राहता.
हा.
काय असल्या अंधश्रद्धांवरती.
बरं तुला तुला काही काम नाही करायचं, मी सगळं करण, पण आता कसं आहे, लेक सून पाहिजे तिथं.
आणि कसं आहे माहिती आहे का, आता पितृ पंधरवाडा बी आलाय, त्यामुळे म्हणलं आपला विधी करून टाकावा.
आता बघा,
मग तुला काय फक्त निवदालाच आयतं यायचंय, आम्ही सगळं करूत ना ग. तू त्यांना घेऊन ये ना, कसं असतं तो आशीर्वाद असतो.
हा, ही करून ठेवून सगळं स्वयंपाक, तुम्ही पाया पाडायला निवत दाखवायचं येतात ना.
हा निवद दाखवायला या तुम्ही.
आता तुम्ही बोलताय गुरुवारचं, पण त्यांना गुरुवारी सुट्टी नसते, जॉबवर जायला लागतं त्यांना.
अगं हो सगळं खरं आहे, पण तू सांग ना का आम्ही येऊन गेलो, तुम्हाला बोलवलं, येते ना ते. असं नाही का आम्ही शब्द टाकला आणि त्यांनी डावलला, असं नाही होणार.
सांगायला काही नाही, मी सांगल, पण ते गेले, झालं, त्यांच्या आत्म्याला शांती लागली, आपण त्यांची सेवा केली. हे काय तुम्ही घेऊन बसलाय नवीनच डोक्याच्या बाहेर.
असं नको बोलू गौरी. हे बघ काय माहितीये का, नानांचा नितीनवर बिले जीव होता. अगं धाकटा येतो आमच्यातला.
हा.
तुमचं सगळं खरंय भाऊजी, ताई,
अगं त्यांनी त्यांच्यासाठी जीव सुद्धा नव्हता सोडला, जेव्हा ते आले तिथं तेव्हा त्यांचा जीव गेला का तुला माहित नाही.
बरं नानांसाठी नाही, निदान आमच्यासाठी तरी या बाबा, हात जोडतो तुमच्या पुढं.
हा.
आणि मला सुद्धा बरं वाटेल. शेवटी नानांचं सुख काय आणि माझं सुख काय, आमचा दोघांचा जीव बारक्या भावावर होता आमच्या, आणि तुम्ही झालं नाही तर कसं करायचं ग?
तुमचं सगळं ठीक आहे ना, पण त्यांना सुट्टीच नसेल त्या दिवशी तर कसं येणार आम्ही तरी?
एक दिवस सुट्टी काढायला लाव, मी सांगतो त्याला.
मग आता काय यायचं हिला तर समजा ना, एवढं आपण सांगतो तुझ्या डोक्यात काही घुसाना.
एक दिवस यायला काय अडचण आहे तुला?
हा.
ऐका ना, तुम्हाला मी सांगितलंय ना, की त्यांना कामं असतात म्हणून भरपूर ऑफिसमध्ये.
अगं
आणि शहर आहे, शहरात असल्या गोष्टी नाही चालत. आणि एवढंच जर तुम्हाला वाटत असेल ना तर मी माझ्या इथं निवद देते आणि तुम्ही तुमचं तिकडं निवद द्या. एवढं काय त्याच्यामध्ये?
बाई ही तर आता डायरेक्टच घर फोडायच्याच गप्पा करायला लागली.
अगं
घर फोडायचं नाही ताई, मी व्यवस्थित सांगितलंय.
अगं गौरी, असं कसं चालेल? आम्ही बापाने कधी आम्हाला वेगळं पाहिलं नाही आणि तुम्ही आम्हाला वेगळं करताय होय?
आणि तुला एवढं गरजच नाही ना काही करायची.
वेगळ्याचा प्रश्नच नाहीये.
अगं एक बाप आहे आमचा आणि एका पोराने इकडं निवत दाखवायचं आणि एकाने तिकडं,
हा
मी सांगितलंय ते लास्ट असेल.
काय वाटेल त्यांना? हे बघ बाई, तुझा विश्वास नाही किंवा तुला करायचं नाही ना, चालतंय. मी एक काम करतो, नितीनशी बोलतो फोनवर, काय असेल ते आमचं आम्ही बघून घेतो.
असल्या फालतू गोष्टींसाठी माझ्या नवऱ्याला कॉल करू नका. ते आणि मी काही वेगळं नाहीये, जे मी सांगितलं तेच ते बोलणार आहेत.
अगं पण अशा फालतू गोष्टी म्हणजे फालतू गोष्ट वाटते का तुला?
हा माझ्यासाठी तरी.
जाऊ दे मंगल, तिच्या बोलण्यावरूनच कळलं तिचं काय संस्कार आहेत. अगं आम्ही गावाकडनं इथं आलोय, साधं पाण्याचा गालाच भरून नाही दिला तू आम्हाला, आणि वरनं आमच्या रूढी प्रथांना तू अशी नावं ठेवती.
आणि बघितलं का बोलणं तिचं उभं राहणं, पाणी तर जाऊ दे आता, काय यांना बोलण्यात काय अर्थ राहिलाय? त्या पोराचा काय आपल्याला फोन नसतो, बोलणं नसतं, त्याच्यामुळे हिचं शेफारल्यावानी काम आहे ना.
जाऊ दे, आपण इथं काय भांडायला नाही आलो. ती पिशवी ठेवली ना तू आतमध्ये.
हा जाऊ दे, राहू दे ते भाजीपाला, चला आपलं.
चला येतो आम्ही.
या या.
सांगा नितीनला तेवढा निरोप.
अवघड आहे आजकालच्या पोरांचं.
गौरी
हा
पाय वड थोडा येऊ.
काय होते? दुखते? काय झालं?
अरे गाडी होऊन असं कुत्रा आडवा आलं.
लय लागलं?
नाही बस राहून दे.
काय होतंय?
काय आलं 4-5 वाजता आत्ता ऑफिसहून साहेबाबरोबर किरकिर झाली मॅनेजर बरोबर माझी. ते म्हणे तू प्रोजेक्ट कम्प्लीटच करून दिला नाही, 2 दिवस झाला ना, आता कंप्लीट करून दिला तर म्हणे चांगलं नाही, तुमचं लक्ष नाही चांगलं नाही मला म्हणे. माझ्या बाबतीत हे आजच कसं काय दुपारनंतर असं घडायला लागले काय नो. आणि घरी ह्या विचारात यायला लागलो मी प्रोजेक्ट सगळं व्यवस्थित केलंय तर कुत्रंच आडवं आलं, लचकला पाय माझा, हुक गाडी गेली त्याच्यावरनं.
अचानक कसं काय असं? रोज तर नीट होता तुम्ही.
डॉक्टरकडे जाऊन यावं लागेल, असं मुक्का मारा लागलाय.
जायचं?
जायचं म्हणजे कुणाला तरी बोलून घ्यावं लागेल, मला गाडी चालवता आहे ना, बळबळ आलो इथपर्यंत, गाडीचं सगळं तुटलंय ते.
आराम करा थोडा वेळ, नीट बसा.
तू एक काम कर, तू चहा कर, मी कोणाला तरी बोलून घेतो आणि मग मी दवाखान्यात चक्कर आणून येतो.
ठीक आहे, करा तुम्ही आराम, मी आले.
हॅलो
हा नितीन बाळा,
काका, एक तुम्हाला विचारायचंय.
बोला.
काय झालंय ते आज दुपारपासनं माझ्या बाबतीत आज काहीतरी घडतंय. माझ्या बघता कुंडलीत काय प्रॉब्लेम आहे का?
काय झाले नेमके, घटना काय झाल्या?
आज दुपारी साहेबाबरोबर माझं काही संबंध नसताना ऑफिस सुटायच्या टायमाला भांडण झालं आणि त्यानंतर कुत्रा आडवा आला आणि ती त्याच विचारत होतो मी, ती मुक्का मार लागलाय, गाडून पडलोय मी.
नितीन बाळा, पितृ पंधरवाड्याचे दिवस आहेत, पित्र घातलीत ना तू?
नाही ना घातले अजून.
अरे मग घालायला पाहिजे.
अरे बापरे, त्याच्यामुळे होत असेल का?
त्यामुळे होत असेल नसेल ते नाही माहिती, पण आपण जे रीतिरिवाज आहे ते तर पाळले पाहिजे ना, नाहीतर विघ्न येतच राहणार.
हा बरोबर आहे काका, तुम्ही म्हणताय ते.
हा, तर मग या सांगितलेल्या गोष्टी कर हो.
मग मी आता हॉस्पिटलला जातो आणि मग त्याचं बघतो, परत फोन करेल तुम्हाला काय अडचण असेल.
हो हो, चालेल चालेल.
हा हा.
हो हो.
गौरी झालं का?
हा आले, एक मिनिट. काय हो तुम्ही चहा उकळायला ठेवलाय, तुम्ही सारखा आवाज नव्हता, काय झालं?
अरे ते काकांना फोन केला होता मी, ते म्हणे पित्र घातलेत का?
अरे ते पित्रावरून आठवलं, मग अशी भाऊजी आणि ताई आले होतं, ते बोलत होते पप्पांचं काहीतरी पित्र वगैरे घालायचंय.
आणि तुम्हाला फोन नाही केला, काय म्हणले मग ते?
काय तुम्ही असल्या गोष्टींवरती विश्वास ठेवता का?
तू ते काय म्हणले सांग.
ते बोलले की नितीनला सांग पित्र घालायचंय, तिकडं बोलवलंय, गुरुवारी बोलवलंय त्यांनी.
कधी कधी? आणि तू काय म्हणली?
मी बोललो त्यांना सुट्टी नसती, काय खोटं बोलले मी?
आणि ते का म्हणून नाही, त्यांनी फोन नाही केला, तू नाही केला, तुला कळतं का पित्र घालायचे का नाही? मग गुरुवारी म्हणले का?
हो.
आणि तू काय म्हणली काय मग? इथं इकडलं तिकडलं काय बोलली का?
मी त्यांना म्हंटल तुम्ही तुमचं घाला, मी आमचं आमचं बघतो आम्ही.
पित्रा तर तू दोन जागा विभागणी केली का? मग ते सगळं संकट माझ्या ओढावलं, त्याच्यामुळेच विचार झाला असेल माझं.
बघा
तुला काही कळतं का?
मग हे असं झालं का कावळा बसायला फांदी तुटायला?
तुला नाही आत्ता नाही कळायचं ती. तू आवर जा, मी ते दवाखान्यात जाऊन येतो, मग बघू मी बोलतो तुझ्या. राहून दे चहा आणती, मी पितो कुठतरी. ये बस. आई बरी का? हा तू काय?
अरे नितीन, हॅलो होय तू.
हा आईला बिस्किट फळं आणले त्यात. हा
तुम्ही तर येणार नव्हते.
आता यावं म्हणलं,
आम्ही तर एवढं हे केलं तिकडं.
सकाळ सकाळ निघालो. आई बरं आहे का? हा बरं आहे ना?
जाऊ दे, नको ओरडू तिला, ऐकाय कमी झाले जरा.
काय आहे. हा हा ना, दुःख दुःख राहतं काय मग आता कसं आहे आपलं उगाच.
भाऊजी, त्या दिवशी मी तुम्हाला खूप बोलले. अहो, त्या दिवशी ह्यांना जॉबवरून काढून टाकलं. त्यांच्या आडवं काही कुत्रं आलं, त्यांच्या पायाला किती लागलं.
काय रे नितीन,
असं दुर्घटना.
अहो फोन बिन तर करायचा ना.
अहो मॅनेजर माझं सगळं प्रोजेक्ट वगैरे व्यवस्थित असताना मॅनेजर मला लय बोलले आणि ते म्हणले तुझं कामावर लक्ष नाही. त्याच विचारात मी येत होतो, कुत्रा आडवा आला आणि पायाला लागले. मग म्हटलं काय झालं, मग काकांना फोन केला मी. काका म्हणले तुम्ही पित्र घातलेत का? मी म्हणलं नाही घातले. आणि मग हे आले वगैरे आले म्हणती की तुम्ही येऊन गेले होते, मला तुम्ही फोन नाही केला. तिने तसं झालं,
आम्ही आता तिला हे म्हणले मी फोन करतो, ते म्हणे तुमचा काय संबंध आहे फोन करायचा, आम्ही आमच्या इकडे घालू, तुम्ही तुमच्या तिकडे घाला.
तिला तर मी नॉनसेन्स वाणी करते तिला एवढं शिकून वागून
आणि मग आता काय करता, कसं तुम्हाला सांगा, आता आम्हाला वाटलं तुमचं ते कामाचं असतंय टेन्शन, मग कशाला हे म्हणे बाई नको.
नाही असतं, पण इतकं बी नाही ना. तुम्ही बरोबर आहे तुमचं, काय आता सगळं चुकीचंच होत चाललंय.
आता ते म्हणे हाय बाबा आमच्या आई बाबा आता माझ्या हाताने घालतो, मग आता काय करते, नाही चालत ते तर करतो स्वयंपाक. आता हे काय स्वयंपाकात चालला होता.
बघितलं का गौरी, ह्याच्यामुळेच मी तुम्हाला त्या दिवशी सांगायला आलतो. अगं पित्र ही घातलीच पाहिजे. आपल्या शास्त्रात सांगितले, पूर्वजांनी सांगितले, जर पित्र आपण घातली नाही ना तर आपल्याला व्यवसायात अडथळा येणं किंवा एखाद्या गोष्टीत अपयश येणं, शारीरिक आर्थिक हानी होणं असलं होऊ शकतं. समजा ते जरी नाही झालं तरी घरामध्ये चिडचिड होणं, भांडणं होणं, नैराश्य राहणं, उदासीनता राहणं ह्या गोष्टी होऊ शकतात. आपल्या मुलांच्या लग्नात बी अडथळे येऊ शकतात. त्यामुळे ना आपण पित्र ही आहे ना शास्त्रानुसार घातलीच पाहिजे.
काय किती सोपं आहे पित्र घातलं, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. निवत करायचं आहे, दोन्ही माणसं एकत्र आले, दोन कुटुंब एकत्र आलेत.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, चला तुम्ही म्हणताय ना आम्ही मानत नाही काय नाही, अगं पण निदान आम्ही दोघं भाऊ एकत्र येऊन आमच्या वडिलांसाठी स्वयंपाक करतोय, त्यांची आठवण काढतोय, त्यांना उपकाराच्या भावनेने निवड ठेवतोय, हे काय वाईट आहे का?
चुकलं भाऊजी माझं.
हा, निदान त्यासाठी तरी केलं पाहिजे ना. अगं आपले पूर्वज, आपले वाडवडील आपल्यासाठी किती करतात बरं, आणि त्यांच्यासाठी आपण वर्षातनं एक दिवस त्यांची आठवण सुद्धा काढायची नाही.
करू ना आपण.
हा, त्यामुळेच मी तुम्हाला म्हणलं आपण सगळं भाऊ भाऊ एकत्र येऊन आहे ना आपल्या वडिलांचं यंदा चांगलं पित्र घालू.
करू करू.
हा बरं चला, आता आहे ना तुम्ही स्वयंपाकाच्या तयारीला लागा बरं दोघी.
हम्म.
आणि आईला आणलेलं थोडं द्या, कमीत कमी निवद वगैरे दाखवून सगळे जीव घातले ना, मग आईला त्यात कधी कधी बिस्किट त्याला काय देत जा.
बरं
बरं आपलं पितूर जेवायला आहे ना ते खाल्ल्या आळीचं ताते आहे का ते येतात, त्यांना मी आहे ना कालच सांगितलं होतं, आता रानाला येडा द्यायला जाऊ आणि जाताना त्यांना घेऊनच येऊ.
हां हां हां
हा आणि स्वयंपाक झाल्यावर आवाज द्या बरं का आम्हाला,
चालेल ना.
बरं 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 बरं, तुम्हाला फोन करते ना आवाज.
नाही तर फोन करा. बरं बरं चला येऊ रानात जाऊन.
हा येतो आई.
तिला ऐकाय त्रास झालाय, चल.
बर.